हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ पावणे नऊ वाजता आहेत, वरच जस्ट गेला आहे आणि वरचसाठी मटकीची भाजी बघा, मटकीची भाजी चपाती त्याला करून दिली आणि बेस लावले पण लाईट गेली. हे बघा, पण येईल लाईट आणि बघूयात आता. मेन म्हणजे मला जायचं आहे स्वामींच्या केंद्रामध्ये, स्वामींचं आवरायला असं म्हणूयात, कारण झालं आहे असं की जे काका असतात दोघे तर ते गेलेले आहेत देवाला कुठे बाहेर. त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितले की तुम्ही हे करा, माझी एक मैत्रीण आहे त्यांच्याकडे चावी ठेवली आणि काल सोमवार होता त्याच्यामुळे मग काल मी नैवेद्य घेऊन गेलीच होती. आताही तिचा कॉल आला आहे, मी एकटीच आहे, येत आहे का? म्हटलं ओके. कालच मी तिला बोलली होती की मला फोन करा, त्याच्यामुळे मी जाते. बघूयात आता दिवसभर काय काय होईल ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. व्हिडिओलासुद्धा गॅप पडत आहेत Dhanashri Cake'sवरती, थोडं समजून घ्या. चला जाऊन या, आहोंचं अजून आवरते आणि त्याच्यानंतर मग दळणही आणायला जायचं आहे. आहोंना बोलले की तुम्ही आवरल्यावर गाडी घेऊन या तिकडे, मग आपण दळण घ्यायला जाऊया. चला आता मी चालली होती स्वामींच्या केंद्रामध्ये आणि माझ्यापासून साधारणतः एक चार पाच मिनिटं लागतात चालत जायला. आणि स्वामी समर्थ बालविकास सेवा केंद्र आहे इथे आणि बोर्डसुद्धा लावलेला आहे, तो मी तुम्हाला झूम करून दाखवते. आणि दर रविवारी आमच्या इथे बालसंस्कार सुद्धा होतात, बालसंस्कार आणि शिबिर खूप भारी आहे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक बालविकास केंद्र. आणि आता मी चालली होती पण इथे एक आवाज होता चालू, त्याच्यामुळे मग मी इथे व्हॉइस ओव्हरच करते. सकाळ सकाळ थंडी होती, साडेआठ पावणे नऊ पावणे नऊ वाजले असतील जवळपास. आणि मग आहोंचं नव्हतं आवरलं, म्हटलं चला तुम्ही आवरून या मागून, मी जाते पुढे. आरतीला ते बरोबर आले आणि नंतर आम्ही आरती घेतली. तर बघा कळस दिसतोय, हे आहे देवीचं मंदिर आणि त्याच्यानंतर त्याच्या शेजारी श्री स्वामी समर्थ केंद्र आहे आपलं आणि खूप भारी वाटतं. बघा सकाळ सकाळचं छान असं ऊन पडलं आहे. आणि माझी एक मैत्रीण आहे ती पुढे आली होती, त्यांनी झाडायला सुरुवात केली होती. तर मी म्हटलं मग फुलं वगैरे मी तोडून घेते आणि फुलं तोडून घेतली आणि मग बाकी सगळं स्वामींचं साफ वगैरे करून, खूप सारी फुलं आहेत स्वामींच्या इथे. आणि म्हणजे म्हणतात ना की स्वामींना काळजी आहे सर्वांची, त्याच्यामुळे मग स्वामी स्वतःची बरोबर जे म्हणजे फुलांची वगैरे सोय आहे तिथे सगळी. आणि भरपूर फुलं येतात विशेष म्हणजे रोज. आणि या पद्धतीने एक छोटा मुलगा होता त्याच्याशी मी बोलत होते. त्याच्यानंतर सगळी फुलं वगैरे तोडून घेतली. मग स्वामींचा फोटो वगैरे जो आहे तो स्वच्छ पुसून घेतला. सगळी पहिली कालची शिळी फुलं जी आहेत ती काढून घेतली. नंतर ताजी जी फुलं आहेत ती सगळी ठेवली. ते आता सध्या कळ्या आहेत, थंडीने लवकर फुलं नाही उमलत, पण नंतर जेव्हा आपण पाहतो इथे बघा ही फुलं तोडून आणली आहेत आणि कालची फुलं बघत असाल तर खूप छान अशी ठेवलेली आहेत. पण सध्या ती सुकलेली आहेत. आणि ही जी लाल फुलं आहेत ना हे मी घरी आणणार होते, मला तेल करायचं आहे डोक्यासाठी म्हणजे केसांना लावण्यासाठी जास्वंदीच्या फुलांचं. आणि स्वामी समर्थांचा फोटो वगैरे मी छान क्लीन कर केला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा गंध वगैरे लावला आणि मग सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या ठेवून दिल्या. त्यानंतर बरोबर
तर मंदिरातून आले आणि बऱ्यापैकी काम आवरलं. अहो आले होते घ्यायला, आरतीही मिळाली त्यांना, आम्ही आरती केली. आणि आता वाजतायत सव्वा अकरा आणि बेस झाले. ॲक्च्युली खूप वेळ लाईट नव्हती, म्हटलं आता काय होईल रामजाने, पण आली लाईट आणि बेस झाले. क्रीमसुद्धा फेटली आहे मी. हे बघा इकडे पाच सात केक करायचे. आणि कसं असतं, एक तीन चार शिल्लक असले की मग एकच बॅच करते, एका बॅचला सहा होतात आणि मग तेवढेच करायचे आणि रोज रोज फ्रेश करायचे बऱ्यापैकी. कधी कधी दोन शिल्लक राहतात, कधी तीन राहतात, कधी चार पाचही राहतात. कधी कधी असं होतं की जर कमी गेले तर मग करायलाही नाही लागत आणि एक दोन तीन दिवस केकला काही नाही होत त्याच्यामुळे. तर चला आता हे केक जे आहेत ते क्रमकोट करून घेते आणि मग फायनल करण्यासाठी नंतर करेन. क्रमकोट करते, थोडंसं काम आहे. थोडेसे तांदूळ आणलेत तर घरगुती ते साफ करायचे, त्यांना थोडं चाळायचं आहे. पण आता हे केक थोडे क्रमकोट करून ठेवले म्हणजे सेट होतील. सव्वा अकरा झालेत. वरदसाठी टिफिन वगैरे बनवून दिला, वरद गेला आणि मग नंतर माझं आवरलं. आहोंना मी बोलवलं होतं कारण आम्हाला दळण घ्यायला जायचं होतं. दळण थोडंसं एक दोन किलोमीटर नेऊन देतो आम्ही, गाव आहे एक छोटंसं, तिथे दळण घेऊन आले आणि बाकी सगळं आवरले. अजून थोडंसं काम राहिले शिल्लक, भांडे घासायचे राहिलेत. आता मावशी नाही आहे भांड्यांना, फक्त फरशीसाठी आहे ताई. पहिल्या ज्या मावशी होत्या त्या आता नाही आहेत आणि आता फक्त फरशीसाठी आहेत त्या. आणि इकडे बघा केक करायचे भांडे तर अजून पडलेत, घेते आता आवरून. चला जे होईल ते तुमच्याशी शेअर करते. तर केक वगैरे सगळं झाले आणि जवळजवळ चार वाजलेत. केक करून घेतले, थोडासा आरामसुद्धा केला. इकडे बघा केक पॅक करायचे. पावणे चार वाजलेत, वरद अजून आलेला नाही आहे, वरद येईलच आता. हे बघा पावणे चार वाजत आलेत आणि वरद आला की मग केक लगेच वरदकडे शॉपमध्ये पाठवायचे आणि मला भाजी घ्यायला जायचं आहे बाजारात. आज आमच्याकडे आठवडे बाजार असतो. सिटीमध्ये डेली भाजी मिळते, तशी आमच्याकडेही मिळते, पण बाजारात जर गेलं भाजी बाजारात तर मग ऑप्शन्स असतात आपल्याला वेगवेगळे. आणि मंडईवाल्यात म्हणजे भाजीवाला जो असतो त्याच्याकडे जे भाजी असते तीच आपल्याला घ्यावी लागते. आणि खूप छान भाज्या मिळतात फ्रेश एकदम ताज्या गावच्या, त्याच्यामुळे. आणि आता केक पॅक करते आणि मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा केक म्हटलं तुम्हाला दाखवावे तर हा आहे पायनॅपल हाफ के जी, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी हाफ के जी, त्यानंतर आहे रोज फालुदा, त्यानंतर आहे व्हाईट फॉरेस्ट, त्यानंतर दोन रसमलाई. तर हे आहेत आजचे केक. आणि अजून एक आहे छोटा ब्लॅक फॉरेस्ट.
केक जे आहेत तर ते पॅक केलेत आणि एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट तो सुद्धा पॅक करून ठेवला आहे. तर आता याला मी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते. तर केक पॅक करून ठेवलेत आणि आता वर येईल त्याच्याकडे लगेच देऊन टाकते. तर कधी कधी काय होतं, केक डीप फ्रीजला असतात सेट होण्यासाठी आणि कधी कधी केक जे आहेत तर ते खूप जास्त कडक होतात आणि संध्याकाळी कस्टमर येतं तर जास्त कडक झाले की मग त्यांना कट होत नाहीत केक लगेच जर नेले तर. आणि आता नेऊन जर काउंटरला ठेवले तर ते हवेने बरोबर मेल्ट होतात. आणि बरेचदा अशा कमेंट येतात की ताई तू किती वेळ डीप फ्रीजला ठेवते, तर माझा पाच सहा तास राहतो डीप फ्रीजला, कारण मी अकरा बारा एक वाजेपर्यंत केक करते. पाच सहा तास नाही म्हणता येणार, पण एक चार तीन चार तास राहत असेल. आणि वरत चार साडेचारला आला चारला आला की थोडंसं त्याचं फ्रेश होऊन मग तो घेऊन जातो. पण तरीही तीन चार तास राहतच असतील. पण काय नाही होत, छान सेट होतात. मग इथून मी ब बॉक्समध्ये भरून देते आणि तिथे नॉर्मल फ्रीजला आपण ठेवतो. नॉर्मल म्हणजे तो जो ए सी काउंटर आहे तो. आणि तिथे गेले की जरी थोडाफार त्यामध्ये आईस जमा झाला असेल तरी तो जाऊन मेल्ट होतो आणि तिथे पुन्हा सेट होतात ते व्यवस्थित, फारसा तो काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हां, बॉक्स तुम्ही एकावर एक ठेवता का, बऱ्याचदा कमेंट्स येतात. तर हो, कारण बॉक्स माझे थोडेसे मा हेवीतले असतात आणि तुम्ही जर सा साधे म्हणजे थोडं मटेरियल जर पातळ असेल तर मग ऑफकोर्स ते एकमेकांवर ठेवल्यावर खाली दबणारच. तर त्यासाठी बॉक्स चांगले घेणं फार गरजेचं आहे. आता माझे जे आहेत ते एकमेकांच्या वरतीच ठेवून जातात आणि मी फ्रीजला जर जास्त स्टोअर करायचे झालं तर एकमेकांवरतीच करते. ॲक्च्युली जास्ती वेळच येत नाही, जास्त स्टोअर करायची नाही, जेवढे हो लागतात तेवढेच मी रोजचे बनवत असते, तुम्हाला तर माहिती आहे. चला म्हटलं थोडीशी माहिती द्यावी. हे पिल्लू आलंय बघा स्कूलमधून. कोणता डान्स घेतलाय तो सांग ना.
भूलभुलैया सॉन्ग आहे.
बुलबुलैयाचं सॉन्ग आहे त्याचं. आणि जस्ट आलाय, असं फेकू नको इकडे, हे आत घेऊन जा. ऐक ना, ब्लेझर आत घेऊन जा, मला बाजारात जायचंय. एक काम कर, तुला काय खायचंय?
तू जे बनवशील ते.
मी बनवली चपाती भाजी सकाळी, जा घे जा.
नाही, ते सोडून.
<laughs> ते सोडून असं नाही बाबा चालत. निघत नाही का बघू? निघालं निघालं, थांब. ठीक आहे, तुला काय खायचं ते तू तिथं दुकानात खाल्लं तरी चालेल. पप्पांना मग बाजारात जायचंय, फ्रुट्स आणते ना तुला, बनाना वगैरे. जा आवर जा.
नीट अडकून ठेव सगळे कपडे. हां हो. तर आता जायचं आहे मला बाजारात आणि तू आवर पटकन म्हणजे मला जायला येईल. तर चला आता भा भाजी घ्यायला जायचं आहे. भाजी काय काय आणते काय, खूप छान फ्रेश भाज्या मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मागच्या मंगळवारी भाज्या शिल्लक होत्या म्हणून मी गेले नाही. जर भाज्या शिल्लक असल्या ना तर नाही जात, कारण इकडनं कधी कधी आई पण पाठवते आणि कधी कधी आमचे रिलेटिव्ज आहेत बाकीचे तेही आणतात. तर त्याच्यामुळे मग जर शिल्लक असेल तर नाही पण एखाद्या मंगळवारी जात. भाजी म्हणजे सोपं नाही आहे, पाचशे रुपयांची भाजीसुद्धा पुरत नाही, म्हणजे भाजी कमी आणि बाकी खाऊ वगैरे होतं, त्याच्यामुळे एखाद्या मंगळवारी मी नाही पण जात. नसली लागत तर नाही जात, एवढं काही असं फारसं हे नाही होत. पण वरतला आता टिफिन द्यावाच लागतो, त्याच्यामुळे मग चला आता त्याला भेंडी, शेपू, फ्लावर अशा भाज्या आवडतात तर त्या घेऊन येईल. तर आता बाजारात जायला शक्यतो सुट्टे पैसे घ्यावे लागतात, त्याच्यामुळे बघते. आणि चल तुला किती दहा रुपये देऊ का? दहा बस का? आता वरद काय करेल इकडे, वरद ना दहा रुपयात काहीतरी खाऊ घेईल आणि त्याला खायचे काहीतरी, आणि मग तिथं खात बसेल आणि आहोंना पाठवून देईल. आणि आलं कस्टमर तर तो देतो पण. आणि मग आम्ही दोघे बाजारात जाऊन येऊ भाजी घेऊन. आणि काय काय भाजी आणू सांग?
मंचुरियन, सॉरी फ्लावर मंचुरियनसाठी, नूडल्ससाठी भाज्या.
फ्लावर फ्लावर आणू का?
हां
फ्लावर आणल्यावर मग भाजी नाही बनवणार.
ठीक आहे.
त्याची फरमाईश बघा, फ्लावरचं मंचुरियन बनव, त्यासाठी फ्लावर घेऊन ये. आणि नूडल्ससाठी सगळ्या भाज्या म्हणजे कोबी झालं, शिमला झालं, आणि त्याला फक्त खायचं पडतं. मला तर असं वाटतं केक करून बंद करायचं, केक करणं बंद करून त्याचंच खाणं पुरवत बसते आता. आणि कदाचित दीदी येईल नेक्स्ट वीकमध्ये, म्हणजे मंथ एंडला या, त्याच्यामुळे मग बघूयात आता जे काय होईल. आणि तसा अजून एक मंगळवार होतोय, पडतोय है ना, तर बघूयात. चला आता मी असं म्हणत असते ना त्याला, दीदी आल्यावर हे करूया, दीदी आल्यावर ते करूया, त्याच्यामुळे तो म्हणतोय की फ्लावर घेऊन ये, फ्लावरचं मंचुरियन बनव आणि नूडल्ससाठी पण भाज्या घेऊन ये. म्हणजे मुलांचं बघा काय डोक्यात असतं.
आणि हो, पावभाजीसाठी पण.
आणि हो पावभाजीसाठी. तर चला आता बाजारात जाऊ. भाजी घेऊन आले सुद्धा आणि भरपूर भाजी आणली आहे, हिरव्या भाज्या आणल्या आहेत आणि इकडे फ्रूट्स आणलेत, बोरं आणलेत, छान आहेत, खूप मोठीही नाहीत आणि खूप छोटीही नाहीत, अशी मीडियम साईजची. आणि केळी आणि ऑरेंज आणलेत, अजून थोडे दिवस ऑरेंज असतील चांगले. आणि इकडे बऱ्याच भाज्या आणल्यात. जे भाजीचं आहे ते मी बाहेर भाज्या निवडताना त्याच्यामध्ये सगळा भाजीचा जो म्हणजे देठं वगैरे आहेत तर ते ठेवलीत. आता सकाळी तिकडे लांब नेऊन टाकावं लागेल. तर मी दाखवते काय काय भाज्या आणल्यात. तर बाकी इकडे मी मेथी निवडली आहे. हे बघा छान अशी मेथी आणलेली आहे.
दोन जुडी आणल्या होत्या. त्याच्यानंतर कोथिंबीर पण निवडून ठेवली आहे. हे बघा, हिरवीगार अशी छान कोथिंबीर आहे. त्यानंतर इकडे शेपू अजून निवडायची राहिली आहे. शेपू पण छान आहे गावठी. आणि इकडे आहे वटाणा, एक किलो आहे. त्याच्यानंतर आहे भेंडी यामध्ये. त्याच्यानंतर गाजर आणलेत एक किलो आणि मुळा आहे, फ्लावर आहे आणि इकडे कांद्याची पात आहे. बटाटे वगैरे काढून ठेवलेत बाकीचं मी. तर आता या ज्या भाज्या आहेत तर त्या फ्रीजमध्ये वगैरे व्यवस्थित ठेवून द्यायच्यात. तर चला आता व्हिडिओचा एंड करते इथे. अजून स्वयंपाक करायचा आहे काहीतरी. सात वाजत आले जवळपास. वरद गेला ट्युशनला, वरदला सातला ट्युशन असते. केक वगैरे तर तो घेऊन गेला. चला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये.